राष्ट्र महापुरुष क्रांतिवीर lahuji salve यांची 231वी जयंती आहे आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन 30 नोव्हेंबर 12 ते 3च्या दरम्यान आपण मुख्य कार्यालय ठाणे इथे पाचपाखाडी इथे आयोजित केलेलं आहे. म्हणून सर्व समाज बांधवाला, आपल्या सर्वांना पत्रकारांना विनंती करतो की त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित दाखवावी आणि क्रांतिवीर lahuji salve यांना अभिवादन करण्यासाठी सर्वांनी उपस्थित.
कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे आणि कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार आहेत?
कार्यक्रमासाठी lahuji salve यांचे पाचवे वंशज जी क्लास 1 अधिकारी आहेत, अण्णाभाऊंचे नातू सचिन भाऊ साठे आहेत आणि लहुजींच्या जीवनावर तीन व्याख्यानकर्ते आहेत. त्या व्याख्यानकर्त्यांना बोलवलेलं आहे की जेणेकरून लहुजींचा इतिहास, भारतासाठी आमचं काय योगदान आहे, लहुजींनी भारतासाठी काय केलंय, ही तीन व्याख्यानकर्ते आहेत. बाकी माननीय मंत्री महोदय आहेत, दोन खासदार आहेत, मान्यवर ठाण्याचे डावखरे साहेब आहेत, सर्व ठाण्याचे प्रतिनिधी मंडळी आहेत.
हा कार्यक्रम कधी, कुठे आणि कसा होणार आहे आणि नागरिकांना काय आवाहन?
30 नोव्हेंबर रोजी 12 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत ठाणे महानगरपालिका पाचपाखाडी येथे मुख्य कार्यालय पहिला माला येथे कार्यक्रमाचे आयोजन केले. सर्व समाज बांधवांना सर्वांना विनंती करण्यात येते की त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे अशी नम्र विनंती.